Hello friends, welcome to my new vlog. तर फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळे मस्त आणि जबरदस्तच असाल. तर फ्रेंड्स, सुरुवात झालेली आहे सकाळी आणि वाजलेले आहे तिथे 9. मुलांना सोडून आलेले आहे घरी आणि आता मला घरातलं पण आवरून घ्यायचं आहे. थोडंसंच काम आहे, फक्त थोडं सारा पडला आहे आणि मुलं जाताना तो ठेवायचा आहे. त्यानंतर इथे देवपूजा पण झालेली आहे, कारण माझी आंघोळ पण झाली होती सकाळी लवकर आज. त्यानंतर किचनमध्ये इथे मुलांच्या टिफिनसाठी बनवली होती मुगाची उसळ, दूध पण गरम करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, इथे मी आता नाश्ता करायला घेतलेला आहे, मुगाची उसळ आणि एक चपाती आणि गरमागरम पाणी. तर आता मी मस्त नाश्ता करून घेते. चहा वगैरे अजून घेतलेला नाही आहे मी, चहा नंतर बनवणार. तर फ्रेंड्स, आता इथे नाश्ता पाणी सगळं माझं झालेलं आहे आणि आता एक मैत्रीण ना तिच्या मम्मीचं ब्लाऊज न्यायला येते. हे दोन्ही पण मी शिवलेले आहेत बघा. तर आता हे ब्लाऊज न्यायला ती येते. फ्रेंड्स, तुम्हाला सांगायची एक गोष्ट म्हणजे मी आता घरी शिवण क्लास चालू केलेला आहे. माझ्याकडे दोघी तिघी शिकायला येत आहेत, तर त्या आल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने शिकवते ते. काल ब्लाऊज शिवलं बघा, कसं वाटते सांगा. समोरचा भाग असा आहे. तर फ्रेंड्स, आता इथे मी बसलेले आहे ब्लाऊज कटिंगसाठी. तर आता हे हिरवं ब्लाऊज मला शिवायचं आहे. तर हे कापड कमी आहे म्हणून मग मी ते त्याच कलरचं हे दुसरं थोडंसं कापड आणले, ते अस्तर आहे आणि हे ब्लाऊजची छाती आहे 42, त्यामुळे मग ह्या कपड्यामध्ये 1 मीटरमध्ये सुद्धा बसत नाही, म्हणून मग मी थोडंसं आणि कापड आणलेलं आहे, म्हणजे 1.5 मीटरमध्ये 42 छातीचं ब्लाऊज बसते. तर फ्रेंड्स, आता हे मी कटिंग करून घेते.
इथे मी ब्लाऊज कटिंगला लवकर सकाळी 10 वाजताच आवरून बसले होते, कारण आज क्लासची टायमिंग होती 11. कारण आज घरी पाहुणे येणार होते, त्यामुळे मला घरसुद्धा थोडं स्वच्छ वगैरे करायचं होतं. त्यामुळे मग मी क्लास 11 वाजता ठेवला होता. नेहमी मी म्हणजे आता 7-8 दिवस झाले क्लास चालू झाला आहे, तर मी क्लासची टायमिंग ठेवते 11:30 ते 1:30 वाजेपर्यंत. ब्लाऊज शिवायला बसलेल्या आहेत ह्या ताई आहेत ज्ञानेश्वरी ताई, त्यांनी हा साधा ब्लाऊज शिवलेला आहे आणि थोडासा राहिला आहे तो इथे मी त्यांना दाखवत आहे, बाही वगैरे कशी जोडायची ते. आणि थोडंफार त्यांनी घरी शिवून आणलं होतं. आणि इथे खाली कटिंगला बसलेले आहेत स्वप्नालीताई आणि शीतलताई, तर त्या दोघींना मी प्रिन्सेस कटिंग शिकवत होते.
तर फ्रेंड्स, इथे मी ह्या ताईंना हुक आणि आयपट्टी कशी लावायची हे शिकवत होते साध्या ब्लाऊजला. तर मी त्यांना आता सांगितलेलं आहे आणि आता ते लावून घेतील. फ्रेंड्स, आता मैत्रिणी गेलेल्या आहेत. त्या गेल्यानंतर मी थोडा स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि त्यानंतर मग हे सकाळी कट केलेलं ब्लाऊज शिवायला घेतलं. तर आता इथे बघू शकताय तुम्ही, मी अशा पद्धतीने हे ब्लाऊज जोडून घेतलेलं आहे. हा पाठीमागचा भाग ती जास्त असल्यामुळे मला हे इथे दाखवता येईना. हे बघा अशा पद्धतीने. तर आता हा पाठीमागचा भाग तयार झाला. फ्रेंड्स, तो पाठीमागचा भाग इथे पूर्ण झाला. त्यानंतर मी इथे बाही अशा पद्धतीने ही तयार करून घेतली. तर आता ही बाही बघू शकता इथे अशा पद्धतीने आहे, इकडे आणि इकडे. ह्या बाहीला मी जोड दिलाय कारण मोठी आहे, मुंडा जास्त आहे तो, त्यामुळे मग इकडे इकडे मी जोड दिलाय. तर आता बघा अशा पद्धतीने मला इथे जोड असा हा द्यावा लागला. हे बघा इथे असा आणि इकडे असा हा. त्यानंतर मला इथे अस्तरला सुद्धा जोड द्यावा लागला. पद्धतीने मी ही बाही आता खालची बाही ही कंप्लीट करून घेते. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे. आता आपण भेटायचं आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. डॉलीला विचारा कोण पाहुणे येत आहेत घरी. तर आता इथे डॉली रडत आहे, कधी येणार कधी येणार काका माझे असे म्हणत आहे. कोण येणार आहे डॉली? बहिणीचे मिस्टर येत आहेत घरी, फिरायला आलेले आहेत ते इंदोरला. मग आता घरी नीरज डॉलीला वगैरे भेटून थोडंसं इथे कॅम्पमध्ये वगैरे फिरून जातो असं म्हटले. मी त्यांच्यासाठी एक कार्ड सुद्धा बनवले, दाखव ना डॉली, वाचून पण दाखव ना, व्यवस्थित वाच ना बाळा.
माझे काका माझे चांगले काका.
हां,
आज माझे काका येणार होते.
<laughs> हे बघा कसं कार्ड तयार केले.
माझे काका.
<laughs> फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओला मी इथंच थांबवते. भेटूया उद्याच्या मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय.